बेस्ट कस्टमर अवॉर्ड पुरस्काराने दिनेश आमझरे सन्मानित. ब्राह्मणवाडा थडी येथील प्रतिष्ठित व्यक्ती यांनी मागील 15 ते 20 वर्षांपासून सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये अत्यंत दर्जेदार काम करून चांदूर बाजार तालुक्यासाठी अनेक योजना शासनाकडून आणून तालुक्याला सुजलाम सुफलाम बनवण्याचा ध्येय पूर्ण केलाय. त्यामधीलच काही कामे म्हणजे असे आहे की तालुक्यात सिंगल फेज योजना, तालुक्यातील पांदन रस्ते, घरकुल, वाचनालय, शेतकरी हिताचे रस्ते, पाणी, बाजारभाव यासाठी शासन स्तरावर मोठ्या प्रमाणात पाठपुरावा करून दोन तालुक्याला न्याय मिळवून देण्यासाठी सातत्याने पाठपुरावा करणारे एकमेव व्यक्तिमत्व दिनेश आमझरे. आतापर्यंत 24 आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित असलेले पुरस्कृत दिनेश आमझरे यांचे पूर्णमाय डिजिटल साप्ताहिक असून विदर्भ दर्पण न्यूज चॅनल आहे. या पत्रकारितेसाठी सामाजिक व अष्टपैलू व्यक्तिमत्व पुरस्कार आणि आतापर्यंत 3 आंतरराष्ट्रीय दर्जाचे पुरस्कार 2024 ला प्राप्त झालेले आहे. उत्कृष्ट पत्रकारिता, उत्कृष्ट लेखन, आयकॉनिक शोध पत्रकारिता, लेखक, कवी, अँकर, सामाजिक कार्यकर्ता तसेच सामाजिक विश्लेषक या निमित्त सहयोग multi state credit cooperative society limited शाखा चांदूर बाजार यांच्यातर्फे त्यांच्या बेस्ट कस्टमर अवॉर्ड विशेष व्यक्तिमत्व पुरस्कार देऊन त्यांना बँकतर्फे घड्याळ तसेच शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच त्यांच्या पुढील वाटचालीसाठी समाजसेवेकरिता त्यांचा सत्कार करण्यात आलाय. त्याकरिता सर्व शाखेतील उपस्थिती कर्मचारी व शाखा उपव्यवस्थापक श्याम इखार, नयना मुगले, किरण तिगडे, वृषाली पावडे, साक्षी राऊत, भाग्यश्री हटवार, शुभम ताकोडे, अजय खडसे, लोकेश टिक्कस, राजेश विधाते, निलेश नागापुरे, प्रवीण लांडे, निखिल सिनकर, विक्रम आमसरे, इतर सर्व कर्मचारी उपस्थित होते. Bureau reporter Ravindra Parise, Navswarajya news, उपजिल्हा प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.